स्वातंत्र्य दिनाच्या सर्व बावडा ग्रामस्थ व पत्रकार मंडळींना माझ्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. अर्ज अश्वजित सिद्धेश्वर कांबळे, सामाजिक कार्यकर्ते, मुक्काम पोस्ट बावडा, डॉक्टर आंबेडकर नगर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. निवेदन करतो की प्रतिमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे यांच्याकडे विषय ग्रामपंचायत बावडा कार्यालयाकडून सन 2018 ते 2025 सालाबादप्रमाणे निर्माण केलेल्या दलित वस्ती व योजनेच्या व शासनाच्या विविध योजनेच्या निधीबाबत बावडा गावात झालेले कामकाजाच्या व इतर कामाच्या ग्रामपंचायतमार्फत तत्कालीन सरपंच मान्य किरण पाटील व सध्याचे सरपंच सौ पल्लवीताई गिरमे सह माननीय ग्रामविकास अधिकारी सौ अंबिका पावशे यांनी केलेल्या गैरकारभाराची चौकशी करून संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याबाबतचं आजचं आमचं आंदोलन आहे.
बर, आज आपण स्वातंत्र्य दिनादिवशी बेमुदत धरणे आंदोलन करताय. काय नेमकं तुमचं? तुम्ही आज तुमच्या बॅनरवर लिहिलंय गाव तसं बावडा गाव तसं चांगलं, पण गाव पुढाऱ्यांनी वेशीला टांगलं, हे कुणा संदर्भात आहे?
ती जे पुढारी आहेत ज्यांनी 2018 पासून ते आतापर्यंत जी दलित वस्त्या निर्माण केल्या, आम्हाला दलित वस्त्या निर्माण केलेल्या आगला वस्तीच्या ग्रामसभेत त्यांनी 32 दलित वस्त्या निर्माण केल्यात असं तोंडी सांगितलं. आमचा लेखी अर्ज बी आहे, परंतु त्याचे त्यांनी विश्लेषण दिलं नाही, दलित वस्तीची व्याख्या दिली नाही.
दलित वस्तीची व्याख्या दिली नाही.
आणि जी सामाजिक न्याय विभागाकडनं जे आदेश जारी झालेत 2015-16 सालापासून ते आज तागायत, त्या ह्याच्यानुसार त्या दलित वस्त्या नाहीत असा आमचा त्यांच्यावर आरोप आहे.
आतापर्यंत तुम्ही काय काय पाठपुरावा केला मग या संदर्भात?
आतापर्यंत आपण 2018पासून RTI खाली माहिती विचारली, परत रिमाइंडर 2024ला बी ह्यांना माहिती विचारली दलित वस्ती कामासंदर्भात व इतर कामासंदर्भात केलेले निर्धारण अहवाल, काढलेली बिलं, वरिष्ठांना कळवलेलं जे काय तुमचा अभिप्राय आहे ते काय ते सगळं विचारलेलं आहे. परंतु त्यांनी कुठल्याही त्यात प्रथम अपील दाखल केलं कलम 19 प्रमाणे RTI खाली, त्यात त्यांनी अपीला सुनावणी झाली. जी मॅडम आहेत ग्रामविकास अधिकारी अंबिका पावशी यांनी त्या अर्जाला कुठलंही उत्तर न देता त्या अर्जाला केराची टोपली दाखवली की उत्तर दिलं नाही. परत आम्ही प्रथम अपील केलं तर प्रथम अपीलला सुनावणी झाली विस्ताराधिकारी खोमणे म्हणून त्यांच्यासमोर विस्ताराधिकाऱ्यासमोर प्रथम अपील सुनावणी झाल्यानंतर त्यांनी आदेश पारित केला की ह्यांना एक 15 दिवसात माहिती देऊन टाकण्यात यावी, तरीसुद्धा मॅडमने त्या आदेशाचं अनुपालन केलं नाही. म्हणजे अशा पद्धतीनं मॅडमचं वागणं किंवा शब्दछेल करण्यात त्या पटायत आहेत. 2018पासून त्यांच्याकडे पदभार आहे बावडा गावचा, ह्याची बी चौकशी करण्यात यावी, ह्याच्याकरता बी आमचं त्यात हे.
आता तुम्ही म्हणाला की आम्ही वरिष्ठाकडे पाठपुरावा केला, माहिती अधिकार दिला, त्या संदर्भात व माहिती काही दिली नाही आदेश करून सुद्धा.
हो, नाही दिली.
तर मग यानंतर तुम्ही आंदोलनाची भूमिका घेतली आणि आंदोलनाची भूमिका घेतल्यानंतर तुम्ही निवेदनाच्या प्रती सादर केल्या असतील, ज्या कुणाकुणा सादर केल्या, आणि मग त्या वरिष्ठांनी या निवेदनाची दखल घेतली नाही, का घेतली नाही?
हो, घेतली. हां, हो, केले.
तुम्हाला आंदोलना बसायची वेळ का आली आज?
आंदोलनाला बसायची वेळ अशी आली की आम्ही 2025ला दिनांक 24/4/2025ला मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्याकडे आम्ही पत्रव्यवहार केला RTI खाली. त्यात दलित वस्तीचा निधी वापरण्याचा जी सामाजिक न्याय विभागाचे धोरणात्मक निर्णय जे आहेत, दलित वस्तीच्या घोषित झाल्यापासून ती दलित वस्तीचा निधी खर्च करण्याची जी कार्यपद्धती आहे, जी पॅटर्न वापरत आहे, त्या पद्धतीनं आम्ही असा अर्ज केला. त्या अर्जात त्यांनी आम्हाला समाज कल्याण जिल्हा परिषद समाज प्रथम अपील अधिकारी तथा जिल्हा समाज कल्याण अधिकारी राधाकिशन देवडे यांच्याकडून आणि त्या कार्यालयाकडून जिल्हा परिषदच्या आम्हाला अशी माहिती सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय संकीर्ण 2021 प्रकरण क्रमांक 19 यांची आम्हाला माहिती अधिकारात माहिती दिली आणि त्याचा आम्ही ऑब्झर्वेशन करून त्याचा अभ्यास करून त्या पद्धतीनं आम्ही त्या दलित वस्त्या झालेल्या नाहीत यापूर्वी बी सांगितले आणि माहिती अधिकारात माहिती प्राप्त झाल्यानंतर सुद्धा तेच सांगतोय. तर ह्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे.
2020-21 साली दलित वस्त्यांची निर्मिती झाली आणि दलित वस्त्यांना नावं सुद्धा दिली गेली आणि तशा प्रकारच्या पाट्या लावल्या, पण त्या दलित वस्तींमध्ये कामं व्हायला पाहिजे होती ती त्या ठिकाणची झाली असतील, परंतु काय अतिरिक्त दलित वस्त्या निर्माण केली अशी तुमची म्हणजे आरोप आहे.
हो हो हां हां हो आहे ना, हा आहे ना आरोप. अतिरिक्त दलित वस्त्या निर्माण करून त्या ठिकाणी तिथं निधी न टाकता येत नाही तरीसुद्धा त्यांनी नियम अटी दहावीवर बसून त्यात तिथं निधी टाकलेला आहे. त्याची बी चौकशी करणं गरजेचं आहे, त्याचं आमच्या निवेदनात नमूद आहे. त्या पद्धतीने त्यांची उच्चस्तरीय चौकशी करून हे सर्व दलित वस्ती जे 2018 पासून ते आज तागायत 25 चालू आहे, म्हणजे आजच्या दिवसापर्यंत स्वातंत्र्य दिनाच्या, किंवा अजूनही आमचं निरंतर आंदोलन कुठपर्यंत चालू राहील तर शासन आमच्याशी काही संपर्क साधलेला नाही गटविकास अधिकारी किंवा त्यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार त्या पद्धतीने आमचं आंदोलन जोपर्यंत त्यांच्यावर हां
सामाजिक न्याय विभागाचा एक GR आहे की ज्या ठिकाणी 10 लोकांची दलितांची संख्या असेल त्या ठिकाणी सुद्धा दलित वस्ती निर्माण होते, परंतु अशा काही ठिकाणं आहेत का की त्या ठिकाणी एकही दलित नाही आणि त्या ठिकाणी विकास कामं केली गेली?
हां हो आहेत ना, तशी पाहणी केली आम्ही समक्ष जाऊन तिथं बावड्यात जीवननगर,
कुठं कुठं आढळून आलं तुम्हाला? हा, बर,
परत हायस्कूलच्या पाठीमागं हनुमाननगर, लक्ष्मीनगर, त्या ठिकाणी दलित नाहीत, एक किंवा दोन अनुसूचित जातीचे लोक आहेत, त्याच्या व्यतिरिक्त अजून लोक नाहीत.
हां हां.
नसताना तिथे एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्यांनी निधी टाकलाय, मग ते कुठल्या क्रायटेरियानुसार टाकलाय असा आमचा त्यांच्यावर आरोप आहे.
शासनाने नेमकं दलित कोणाला नेमकं म्हणलंय? दलित म्हणजे नेमकं कोण?
दलित फक्त आम्हाला जी माहिती अधिकारात माहिती प्राप्त झाली त्याच्यात दलिताची व्याख्या काय सांगितली की अनुसूचित जाती नवबौद्ध घटकातील, मग त्या शेड्यूल मधले कुणी असो, मातंग, महार म्हणजे नवबौद्ध घटकातील असं त्यात नमूद आहे. काय किंवा होलार, चर्मकार,
दलित वस्तीला आलेला निधीचा गैरवापर कशा प्रकारे झालेला आहे?
गैरवापर म्हणजे त्यांनी जी शासनाच्या ज्या अटी शर्ती आहेत त्याप्रमाणे त्यांनी ती कामं तिथं केलेली दिसून येत नाही. म्हणजे म्हणजे तिथं जी निधी टाकलाय तो निधी जे आहे ती चुकीच्या पद्धतीने टाकलाय. दलित वस्तीतनं बिलं काढल्यात आणि ती निधी त्या लोकसंख्येच्या ह्याच्यानुसार त्यांनी तिथं वापरलेला नाही.
आता ही बावडा ग्रामपंचायत माजी मंत्री हर्षवर्धन पाटलांच्या अखत्यारीमध्ये येते, त्यांचं वर्षानुवर्षे ती सत्ता आहे आणि तुम्ही त्यांचे बंधू माजी सरपंच किरण पाटील यांचं नाव घेतलं की त्यांच्या गैरकारभाराची चौकशी व्हावी.
हां, हो हो,
मग तुम्ही तुमच्याशी हर्षवर्धन पाटलांचे काय प्रतिनिधी किंवा त्यांनी काय संपर्क करण्याचा प्रयत्न केला नाही का?
नाही त्या
मग ह्याच्याबद्दल काय तुमचं म्हणणं आहे आता?
आमचं म्हणणं एकच आहे की त्यांनी जी केलेली काम आहे ती, तुमचा कारभार जर 2018 पासून तुम्ही सरपंच झाल्यापासून तुमचा कार्यकाल संपेपर्यंत जर पारदर्शक होता किंवा आहे तर मग तशा पद्धतीनं आम्ही RTI खाली माहिती विचारल्या. आपल्या ग्राम कायदा आहे तसा 2005चा RTI खाली, मग तुम्ही आम्हाला माहिती द्यायच्या होत्या. आम्हाला जिल्हा समाज कल्याण अधिकाऱ्यांना माहिती दिल्या, पण तुम्ही दिल्या नाही. मग दिल्या नाही ह्याचा अर्थ आमचा त्यांच्यावर आरोप करणं साहजिक आहे, म्हणजे गैर नाही.
आता ह्याच्यामध्ये तुम्ही म्हणता की माहिती अधिकारामध्ये अपिली अधिकाऱ्यांनी आदेश देऊन सुद्धा जनमाहिती अधिकारी माहिती देत आहेत.
हां हां, हो
मग जनमाहिती अधिकारी माहिती अधिकार कायद्याचा अवमान करतात असं म्हणायचं का तुम्हाला?
हो, म्हणलं ना आपण त्यांच्या विरुद्ध तक्रार येते, अपील आहे ती, सेकंड अपील आहे ती, ते होल्डवर आहे ती आयोगाच्या
बरं, मग ते जनमाहिती अधिकारी जर कायद्याचा अवमान करत असतील तर त्याच्या संदर्भात काय कारवाई होईल का?
18 नुसार जनमाहिती अधिकारी जे आहे म्हणजे तत्कालीन बी आणि सध्याचे बी त्यांच्यावर कारवाई होण्याकरता आम्ही 18 नुसार माननीय राज्य माहिती आयुक्त खंडपीठ पुणे यांच्याकडे आम्ही तक्रार दिलेली आहे
आता आपण बेमुदत धरण्या बरं का, आता आपण बेमुदत धरणे आंदोलन केलेलं आहे.
आणि सेकंड अपील बी आहे. हां,
जर याची शासनाने दखल जर नाही घेतली तर इथून पुढची भूमिका आपली काय राहणार आहे?
शासनाने हे जर नाही त्यांच्यावर कारवाई करणे केली तर आमचा जे ही लढा आहे, आता ही बेमुदत धरणे आंदोलन आहे, तर बेमुदत धरणे आंदोलनात आमची जर दखल न घेतली तर आम्ही त्यांच्या विरोधात शेड्युल्ड कमिशन अनुसूचित जाती आयोग वरळी मुंबईला यांच्या विरोधात आम्ही तक्रार करणार आहे. का तर दलित वस्तीचा जो निधी आहे तो इतरत्र वळवता येत नाही, तर ह्यांनी बेकायदेशीररित्या ती वळवलेला आहे असं आमचं ठाम मत आहे. आणि त्यामुळं आम्ही शेड्युल्ड कमिशनकडे जाऊन त्याचा पाठपुरावा करून आमची जी ही जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत त्यांच्यावर फौजदारी किंवा इतर गुन्हे कुठले 420चे फर्जी कागदपत्र बनवून दुसऱ्या ठिकाणी तो निधी वळवला आहे त्याच्याकरता आम्ही हा निरंतर पाठपुरावा करणार आहे जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत.
ग्रामपंचायतीसमोर अश्वजीत कांबळे यांचं बेमुदत धरणे आंदोलन होत आहे आणि त्यांनी बावडा ग्रामपंचायतीच्या गैरकारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय की त्याच्यामध्ये माजी सरपंच किरण पाटील आहेत, अंबिका ग्रामविकास अधिकारी अंबिका पावशे आहेत, त्याचप्रमाणे सध्याच्या सरपंच पल्लवी गिरमे आहेत, यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप सुद्धा त्यांनी केले आहेत की त्यांनी दलित वस्तीचा निधी वळवला आणि तुम्ही या बेमुदत धरणे आंदोलनासाठी भेट द्यायला आलाय, तर काय भूमिका आहे तुमची, काय वाटतं तुम्हाला?
बस.
प्रथम 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आमची ग्रामपंचायतीच्या बाबतीत ग्रामपंचायतीचा कारभार अत्यंत बेकायदेशीर, बेजबाबदार आणि बेदरकार पद्धतीने चाललेला आहे. आम्ही देखील शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून लढा 3 वर्ष झालं देतोय. आम्ही देखील अश्वजीत कांबळे यांनी जो माहिती मागितली तशाच प्रकारचे 5 कार्यकर्त्यांनी आमच्या माहिती मागितली, पण इथलं जनमाहिती अधिकारी प्रथम अत्यंत बेदरकार आहे. काय कुठं जायचे ते जावा, आम्ही सगळे मॅनेज केलेले आहेत, अशा प्रकारची ह्यांची भूमिका असते. आणि मग पहिल्या अपिलात गेलो आम्ही, आमचं देखील पहिल्या अपिलामध्ये 5 जण होतो आम्ही. 5 जणांनी अपील झाल्यानंतर अपिली अधिकाऱ्यांनी स्पष्ट निर्देश दिले की यांना तातडीने 10 दिवसाच्या आत माहिती देण्यात यावी. कायदाच पाळायचा नाही ही भूमिका आहे. कुठला कायदा, सर्व कायदे धाब्या बसवायचे, बासनात गुंडाळून ठेवायचे, अशा प्रकारची यांची भूमिका असल्यामुळं पुढं आम्ही मग आता राज्य माहिती आयोगाचं खंडपीठ जे आहे पुणे खंडपीठ, या ठिकाणी तिसऱ्या अपिलामध्ये आम्ही गेलेलो आहोत, दुसऱ्या अपिलामध्ये गेलेलो आहोत.
दुसरं दुसरं द्वितीय.
या बाबतीमध्ये जनमाहिती अधिकारी काय माहिती देत नाही अशी तक्रार अश्वजीत कांबळे यांनी जी सांगितली तशाच प्रकारची तक्रार आम्ही देखील राज्य माहिती आयोगाच्या खंडपीठाकडे, आयुक्ताकडे केलेली आहे. यासाठी आम्हाला देखील काही इतका छळ दिलेला आहे, त्रास दिलेला आहे, जनतेला एवढा त्रास दिलेला आहे. यांनी माहिती सर्व लपवून ठेवायची. जर तुमचा कारभार स्वच्छ आहे, पारदर्शक आहे, चांगला आहे, लोकाभिमुख आहे, लोकशाहीला मानणारा आहे, तर तुम्ही सगळी कागदाला किती माहिती द्यायला 10 मिनिटं सुद्धा लागत नाही. फक्त झेरॉक्स काढायच्या, खाली सही शिक्के मारायचे आणि देऊन टाकायचे. पण कारभार यांचा सगळा लपवालपीचा असल्यामुळं, या कारभारामध्ये गोलमाल केलेला असल्यामुळं यांनी काय केलेलं, कुणी असला 50 जणांना माहिती द्यायची नाही, एवढीच भूमिका या ग्रामपंचायतीने धरलेली आहे. आणि लोकांच्या विकासासाठी, लोकांच्या कल्याणासाठी, लोकांसाठी ज्या काय स्कीम आलेल्या शासकीय, त्या सर्व शासकीय स्कीम स्वतःच्या स्वार्थासाठी पैसा वापरायचा, स्वतःसाठी पैसा वापरायचा, अशा प्रकार चाललेले. 4-2 जणाला कोणाला तर हाताला धरायचं, 4-2 जणाला पुढं करायचं. आम्हाला तर एवढा त्रास दिला की आम्ही परवा 13 तारखेला माझा मोर्चा होता, मोर्चाचं निवेदन दिलं आणि मोर्चाचं निवेदन दिल्यानंतर हे उलट गेलेत की आमच्यावरती FIR दाखल करा.
गावच्या गाव प्रथम नागरिक असणारे असतील, ग्रामसेवक असतील, काय आम्ही असा गुन्हा केला या आमच्यावर FIR दाखल करायला? काय केलं काय? फक्त माहिती मागितली. माहिती जर तुम्ही कारभार चांगला असेल तर माहिती द्यायचीच असते. अश्वजीत कांबळेंनी तेच त्रास सहन केलेला आहे, आम्हालाही तोच त्रास आहे. आम्ही 10 वेळा हात जोडून विनंती करून माहिती मागतो, परंतु इतके बेदरकार आहे ते, एवढ्या गेंड्याच्या तडीचे आहेत की काय झालं, कुठं जायचे तिथपर्यंत जाऊ. आम्ही सगळ्या यांची भाषा अशा प्रकारची, अनौपचारिक भाषा अशा प्रकारची आहे की आम्ही सगळ्यांना मॅनेज केलेलं आहे. मग कोण असेल, XYZ असेल, वरच्या वरिष्ठ अधिकारी असतील, त्यांना सगळं मॅनेज केलं, अशा प्रकारची यांची भाषा आहे. 26 ऑक्टोबर 2021च्या कायद्याचा नियमाचा GRचा त्यांनी अजिबात पालन न करता 32 दलित वस्ती केलेल्या आहेत. 32 दलित वस्त्याचं विभाजन करत असताना 26 ऑक्टोबर 2021च्या कायद्याचं पालन करणं गरजेचं आहे. कायदा कशासाठी आहे, GR कशासाठी आहे, पाळासाठी आहे. शासनाच्या सेवेमध्ये असणाऱ्या ग्रामविकास अधिकारी सुद्धा शासनाचा कुठलाही नियम पाळत नाही, कुठलाही कायदा पाळत नाही. शासनाचा कुठला ग्रामविकास जो विभाग जो आहे यांचा मंत्रालय, हे सुद्धा ह्यांनी धाब्यावर बसवलेलं आहे. त्याचे GR असतील त्यांच्यापुरती मर्यादित, आम्हाला काय देणं घेणं अशा प्रकारची भाषा आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी दलित वस्तीवरचा 32 दलित वस्ती का विभाजन केलं, कुठलाही त्या ठिकाणी GR शासन ग्रामविकास विभागाचं पाळलेलं नाही आणि त्याचा निधी जो आहे तो निधी इकडे तिकडे वळवण्यात आलेला आहे. बेकायदेशीरपणे हे सर्व गोष्टी चाललेल्या आहेत. याची चौकशी करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते आणि झुंजार कार्यकर्ते, अभ्यास आणि व्यासंगी असणारे अश्वजीत कांबळे जे आंदोलन करतात ते रास्त आहे, योग्य आहे. त्या आंदोलनाला आमचा देखील पाठिंबा आहे. आम्हाला देखील PIने बोलवून घेतला, आमच्यावर सभा झाली आणि आमचा मोर्चा जो आहे स्थगित ठेवलेला आहे. 21 तारखेपर्यंत या पुणे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागामध्ये 21 तारखेपर्यंत जमाबंदीचा आदेश असल्यामुळे त्यांनी विनंती केली की तुम्ही स्थगित ठेवा, 21 तारखेनंतर तुम्हाला पुन्हा मोर्चा काढायचा असेल तर काढू शकता. पुन्हा आमच्या या संघटनेची मिटिंग होईल, त्यामध्ये आम्ही ठरवून ती तारीख डिक्लेअर करणार आहोत. तर या ठिकाणी मलाही तुम्ही सर्व पत्रकारांना बोलण्याची संधी दिली. हे आंदोलन अतिशय रास्त योग्य आहे अशा प्रकारचे आमचे भावना आहे, मत आहे.
आपल्यासोबत बावडा ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य आणि माजी उपसरपंच आणि शंकरराव मोहिते पाटील कारखान्याचे संचालक महादेवराव गाडगे आहेत. आपल्याला काय वाटतं की आज बेमुदत धरणे आंदोलन होते, ते पण 15 ऑगस्टच्या दिवशी होते आणि 15 ऑगस्टच्या दिवशीच नागरिकांना आंदोलन करण्याची वेळ काय येते?
आता अश्वजित कांबळे यांनी जे आंदोलन केलं ते एकदम योग्य, रास्त, बरोबर आहे. कारण त्यांचं ज्या मागण्या आहेत त्या काहीच चुकीच्या नाहीत. त्यांनी मागितली माहिती देऊन टाकायची. आपलं जर क्लिअर आहे तर माहिती मागितल्याला देऊन टाका ना. आजपर्यंत ग्रामपंचायतकडे 40 अर्ज माहिती अधिकाराचे आहेत. कधीपासून? गेल्या 2-3 वर्षापूर्वीपासून. त्याच्यावर अपीलसुद्धा झाली. अपीली अधिकाऱ्यांनी ग्रामसेविकांना ऑर्डर केली की ह्यांना माहिती देऊन टाका त्वरित म्हणून, पण त्याला 2-2 वर्ष झाली ऑर्डर होऊन सुद्धा, तरी सुद्धा माहिती दिली जात नाही. आपला कारभार स्वच्छ आहे तर मग माहिती द्यायला काय अडचण आहे? मूळ प्रश्न आहे.
पंडितराव पाटलांनी आता सांगितलं की आमचा 12 किंवा 13 तारखेला काय मोर्चा निघणार होता आणि वरिष्ठ स्तरावरून काय 144 कलम लागू करण्यात आलं.
हो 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 नाही नाही, ती अगोदरच लागू आहे.
परंतु जिल्ह्यात अनेक ठिकाणी आंदोलनं झाली. आपल्या इथं हिंगणगाव इथं सुद्धा एक मोर्चा झाला आणि राष्ट्रीय महामार्ग अडवण्यात आला. मग त्या लोकांवर कायदेशीर कारवाई झाली का?
हो,
का फक्त तुमच्यासाठीच 144 लागू होतं?
एक ते आंदोलन झालं, ते थोडंसं त्यांचं म्हणणं की हे आम्ही परवानगी न देता आंदोलन झालं, त्याच्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल केले.
गुन्हे दाखल.
पण आम्हाला असं सांगितलं गेलं की 21 तारखेपर्यंत आहे, तोपर्यंत स्थगित ठेवा, 21 तारखेनंतर तुमचं आंदोलन तुम्ही करू शकता, असं सांगितल्यामुळं आम्ही त्यांची विनंती मान्य केली.
याचा अर्थ तुम्ही कायद्याचं पालन केलं.
हो, आम्ही कायद्याचं पालन.